श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय सोलापूरच्या वतीनं ऐतिहासिक वास्तू भेट आणि संवर्धन हा उपक्रम हाती घेण्यात आला.
सोलापूर शहरातील प्रसिद्ध भुईकोट किल्ला याची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी म्हणून श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं ऐतिहासिक वास्तूला भेट आणि त्याचं संवर्धन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शकांनी ऐतिहासिक वास्तू म्हणजे काय, ऐतिहासिक वास्तूचं संवर्धन कशा प्रकारे केलं पाहिजे, आपल्या संस्कृतीमध्ये ऐतिहासिक वास्तूला महत्त्व काय आहे, ऐतिहासिक वास्तूमधून कोणती मूल्य जोपासली गेली पाहिजेत, भावी पिढीला ऐतिहासिक वास्तूची गरज का भासेल आदी प्रश्नांचा उलगडा मार्गदर्शकांनी प्रथम विद्यार्थ्यांना केला. यानंतर सोलापुरातील भुईकोट किल्ला ही ऐतिहासिक वास्तू रोहित होटकर यांनी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना दाखवून त्या ऐतिहासिक वास्तूचं महत्त्व काय होतं, त्या ऐतिहासिक वास्तूची रचना कशा प्रकारे केली गेली, ऐतिहासिक वास्तू कोणत्या शतकात बांधली गेली, पूर्वी वापरलेल्या साहित्यांची माहिती, भुईकोट किल्ला का म्हणतात, हे सर्व प्रत्यक्ष दाखवून याच्या संवर्धनासाठी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष साफसफाईची कृती करून घेऊन संवर्धन का गरजेचं आहे आणि ते कशा प्रकारे केले गेलं पाहिजे याची सर्व माहिती मार्गदर्शकांनी विद्यार्थ्यांना दिली. या भेटीसाठी प्राचार्य डी डी गाजरे यांचं मार्गदर्शन लाभलं. ही ऐतिहासिक भेट यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक रोहित होटकर, प्राध्यापक अमोल घनाते आदींनी परिश्रम घेतले. ऐतिहासिक वास्तू भेट आणि संवर्धन आयोजनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष बिपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, संस्थेचे सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पा ठोकळ यांनी शाळेचं कौतुक केलं.
विद्यार्थ्यांना सांस्कृतिक वारसा आणि पर्यावरण संवर्धन या संकल्पना आज माहीत होण्यासाठी आज प्रत्यक्ष सोलापुरातील प्रसिद्ध भुईकोट किल्ला येथे आज भेट घेतली. तर विद्यार्थ्यांना प्रथम की ऐतिहासिक वास्तू काय आणि त्या ऐतिहासिक वास्तूचे संवर्धन का करणे आज काळाची गरज आहे आणि ऐतिहासिक वास्तूचे संवर्धन केल्यानंतर कोणते मूल्य आज त्यांच्या अंगी रुजले जातात याची कल्पना आज प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रत्यक्ष या भेटीचं आयोजन प्राचार्य गाजरे सर यांच्या मार्गदर्शनासाठी आयोजित केलं आहे. तर प्रथमतः आम्ही काय केलं की महाविद्यालयापासून येऊन प्रत्यक्ष आम्ही आज सगळ्या मुलांना काय केलं, आज किल्ला पूर्ण दाखवले आणि किल्ला पूर्ण दाखवल्यानंतर प्रत्यक्ष आपली ऐतिहासिक वास्तू काय आणि महापुरुषांनी ऐतिहासिक वास्तू कशी बनवली आहे आणि त्या ऐतिहासिक वास्तूचे आज आपण संवर्धन करून पुढील पिढीसाठी आपण कोणता आदर्श दिला पाहिजे या भेटीमागचा हा प्रमुख उद्देश होता. तसेच इथे जे आज कचरा पडला होता ते कचरा या साफ केलं.
नमस्कार, माझे नाव वैभव समाधान धुमाळ. आज आम्ही इथे सोलापुरातील भुईकोट किल्ल्याला इथे भेट देण्यासाठी आलो होतो. अ, यासाठी आम्हाला आमचे प्राचार्य श्री अ, गाजरे सर यांनी अ, भेटीचे आयोजन केले होते व यासाठी आम्हाला मार्गदर्शक म्हणून श्री अ, प्राध्यापक अ, रोहित होटकर सर आणि अमोल घनाते सर यांचे मार्गदर्शन लाभले.
आज आम्हाला गाजरे सर व आमचे होटकर सर, घनाते सर यांच्यातर्फे या ऐतिहासिक वारसाला भेट देण्याची अ, भेट देण्यात आली व इथली माहिती, संपूर्ण किल्ला आणि इथली स्वच्छता वगैरे सगळं आम्हाला पाहता आलं. आणि ऐतिहासिक स्थळ काय असतं, ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळांबद्दलची माहिती संपूर्णपणे आम्हाला भेटली.
श्रीमती निर्मलताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाकडून Gajare sir, Ghanate sir, Hotkar sir यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भुईकोट किल्ला सोलापुरात प्रथमतः आम्ही सोलापूर सोलापुरात राहून सुद्धा प्रथम आजच भुईकोट किल्ल्याला भेट दिलेली आहे. या भेटीत सगळ्यांचे कचऱ्याचे संवर्धन, ऐतिहासिक वास्तू याबद्दल सगळ्यांनी माहिती घेऊन जाणून जतन करण्याचं, ऐतिहासिक संवर्धन आणि जतन याबद्दल आम्ही माहिती दिली. होटकर सरांनी आम्हाला याबद्दल सगळ्यांना माहिती सांगितली, त्याबद्दल आम्ही धन्यवाद.